ही बघा, होळीची मस्ती पाहायला भेटत आहे आपल्याला. दोन बैल, माजलेले बैल एकमेकांशी मस्ती करत आहेत. हा धुरला उडवलेला आहे आणि ही मान टक्कर मारलेली आहे काळ्याने, काळ्याला उडवलेली आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, शिवसेना आणि BJPमध्ये आता थोड्या वेळाने युती होणार दिसत नाही. आता भांडतील भांडतील आणि एकत्र होतील हे शिवसेना आणि BJP. आणि अशा वगैरे टक्कर मारलेली आहे आणि ह्यांनी काळ्याने त्याला घेतलेली आहे मागे. बघूया आपण लाईव्ह एकदम जवळून पाहू शकता. जरूर चल, घे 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 घे, मार टक्कर, मार टक्कर, मार, पळू नको राज ठाकरे सारखा, चल मार टक्कर.